मी सरांना कॉन्टॅक्ट केला. चार सेशन झाले. पहिल्या सेशनमध्ये मला फरक पडला, दुसऱ्या सेशन झाले फरक पडला, आज चौथं सेशन होतं, त्यांनी बरंच चांगलं गाईड केलं.
तुम्हाला काय काय फरक जाणवला आपल्या थेरपीत?
माझ्या मानसिक त्रास जो होता, भीती, टेन्शन, दडपण खूप कमी झालं. ते काही पास्ट मोमेंट होते दुःख.
काय समस्या होती तुम्हाला?
मी काही फॅमिली आणि समस्येमधून चाललो होतो. यूट्यूबवर, फेसबुक आणि सोशल मीडियावर मी सरांची जाहिरात बघून सरांना कॉन्टॅक्ट केला. चार सेशन झाले. पहिल्या सेशनमध्ये मला फरक पडला, दुसऱ्या सेशन झाले फरक पडला, आज चौथं सेशन होतं, त्यांनी बरंच चांगलं गाईड केलं.
तुम्हाला काय काय फरक जाणवला आपल्या थेरपीत?
माझ्या मानसिक त्रास जो होता, भीती, टेन्शन, दडपण खूप कमी झालं. ते काही पास्ट मोमेंट होते दुःखाच्या किंवा ते काही सॉरो मोमेंट होते, ते पण थोडं कमी झालं, बऱ्याच प्रमाणात कमी झालं. आणि सरांची ट्रीटमेंट आहे ती फार हेल्पफुल आहे, because medicine आपण घेतो तर फक्त टेम्पररी काम करतात, परमनंट सोल्युशन नसतं. त्याच्यावर सरांचे ॲश्युरन्स आहे की परमनंट सोल्युशन आहे. आणि त्यांनी हे दिलेले सांगितलेलं मला की कुठल्याही कधी पुढं मदत लागली तर तुम्ही येऊ शकता. त्यांच्या करिअरसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you.